गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Dhairyashil Mohite Patil यांनी भाजपच्या सर्व पदांचा राजीनामा दिला असून मोहिते पाटील यांनी भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात Madha Loksabha मतदारसंघातून मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrshekhar Bawankule हे आज सोलापुरात आले असता त्यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली असून ही निवडणूक मोदींची आहे असा निर्णय घ्यायला नको होता. शेवटी राजकारणात सर्वांना समाधानी ठेवू शकत नाही. मात्र विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आमच्या सोबत राहतील असा विश्वास Chandrshekhar Bawankule यांनी व्यक्त केला आहे.
मला विश्वास आहे की Maharashtra ची जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि 45 प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील, महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना Maharashtra चा मोठा वाटा राहील.
खरं तर आपण काल माढ्यामध्ये देखील होतात. Madha Loksabha मतदारसंघामध्ये काल धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतलेली आहे. उमेदवारी जवळपास निश्चित आहे. याचा फटका आपल्याला बसेल का? आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटलांनी.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे, त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत, त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा.
नाही, मोहिते पाटील कमी पडले की BJP चे लोक कमी पडले का, की मोहिते पाटील एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले?
कोल्हापुरामध्ये त्यांचं
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे, आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
रणजितसिंह मोहिते पाटलांचं देखील नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार आहे त्यांच्या विधान परिषदेचा.
रणजित सिंहांची काय भूमिका आहे? रणजित सिंह मोहिते
काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे आहे?
त्याबद्दल तर काही मला रणजितसिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे. त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील.
पण पक्ष आपला विरोध करणार नाही का त्यांना, किंवा त्यांना त्या संदर्भातलं काही हे करणार का?
तर तुम्हाला काय बोलले का मागच्या?
सख्खे चुलत भाऊ
रणजित सिंह मोहिते पाटील महायुतीसोबत राहतील असं मला वाटतं.
पवारांनी कुठेतरी मोठा डाव टाकले असं बोललं जात आहे.
तर तुमच्या
कशा पद्धतीने बघताय Madha Loksabha?
याला काही डाव वगैरे म्हणत नाही. शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात. शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही. त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी, आमच्याकडे हजारो लोक रोज पक्षप्रवेश करतायत. त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कमी जास्त होत राहतं.
कोल्हापुरामध्ये संजय मंडलिकांनी शाहू महाराजांना दत्तक पुत्र म्हटलेला आहे. हा कुठेतरी गादीचा अवमान नाहीये का?
नाही असं चर्चा आहे.
संजय मंडलिक काय बोलले त्याचं उत्तर त्यांनीच दिलं पाहिजे व एकनाथ देतील, मला त्याबद्दलची माहिती नाही.
तर तुम्ही सहमत आहात का त्याशी? वाईट
नितेश राणेंनी सरपंचांच्या बैठकीत सज्जड दम दिल्याची माहिती आहे समोर. नितेश राणे म्हणतात
काय दिलं?
नाही, थांबा थांबा थांबा.
जे जे सरपंच लीड देणार नाही त्यांच्या निधीबाबत मी लिस्ट करणार आहे.
सज्जड दम दिलाय सरपंचांना.
त्याचबरोबरीनं धनंजय महाडिक देखील असंच म्हणालेत की जर का लीड कमी मिळालं तर जे जे ग्रामपंचायत जास्त लीड देईल त्याला आम्ही 5 कोटीचा निधी देऊ, अशा पद्धतीने म्हणजे कुठेतरी
निधी.
चांगला आहे, काही आमिष नाही आहे.
आमिष दाखवलं जातं असा आरोप होतोय विरोधकांकडून.
काही पैशाचं आम्ही थोडी दिलं, विकासाचा प्रश्न मांडला आहे, ते मान्यच आहे. आम्ही काही संन्यासी तर नाही आहोत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत. आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो. मोदीजी मी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिलं आहे, समाजाकरता दिलं, जनतेकरता दिलं. साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे. शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना. शेवटी लोकशाहीमध्ये हाच आमच्या सर्वांचा प्रॉफिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे. आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशी राहतं त्या गावाला दिलंच पाहिजे, नाही पाठीशी राहिलं त्यालाही देऊ. ज्यांनी मत दिलं त्याचे धन्यवाद, ज्यांनी नाही दिलं त्याचे धन्यवाद, ज्यांनी दिलं त्याचेही काम करू, नाही दिलं त्यांचेही काम करू.
साहेब,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
साहेब नरेंद्र मोदी पीएम, साहेब मोदी पीएम लायक नाही आहेत आणि गल्लीतले ते गुंड आहेत, त्या मोदींचाही विनाश होणार असं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे.
गजानन कीर्तीकर, गजानन
जेव्हा मोदीजींना असे नेते शिवाय येतात किंवा शिवी गाडी करतात, मोदींचे वडील काढतात, त्यांची आई काढतात किंवा गल्लीतला नेता म्हणतात, हे समजून जायचं की मोदीजी अब की बार 400 पार होणार आहे. त्यामुळं पायाखालची वाळू घसरल्यावर असे त्या ठिकाणी स्टेटमेंट येत राहतात.
नाही, माजी खासदार जे आहेत गजानन कीर्तिकर, जे आपले सहयोगी पक्षाचे खासदार आहेत, ते असं म्हणतायत की तुम्ही संसद ताब्यात घ्या, 400 पार करा नाही तर संसद ताब्यात घ्या, पण जे ईडी लावण्याचा जो प्रकार आहे तर तो बंद करा, कुठे तर भाजपने आणलेली ही संस्कृती असं उपरोधिक टोला त्यांनी लगावलाय.
यापेक्षा जास्त कारवाया काँग्रेस सरकारच्या काळात झाल्या चिदंबरम असताना, आणि ह्या कारवाया काही भाजप करत नाही. तुमच्या तुमच्या सर्च रिपोर्टमध्ये येतं. आजकाल तर इन्कम टॅक्स आपल्याला नेहमी प्रत्येक वर्षी भरावं लागतं. कमी जास्तपणा आढळला तर त्या ठिकाणी चौकशी करता येतं आणि चौकशी तर आमच्याही झाल्या आहेत.
हा मॅडम, सांग, प्रश्न सांगा समोर.
चौकशा प्रत्येकाच्या होतात. महाविकास आघाडीने आमच्या चौकशा केल्या 50-100 लोकांच्या.
Okay okay
शेवटी सरकार हे याच्यामध्ये कोणी प्रधानमंत्री किंवा कोणी पक्ष इन्व्हॉल्व नसतो.
okay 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 okay.
त्यांच्या यांच्या रोजच्या प्रॉफिटवरनं त्यांच्या यांच्या जे काही आपण जे सरकारकडे हिशोब देतो मालमत्तेचा वगैरे, त्या ठिकाणी दिसतं सरकारला, याला त्या त्या यंत्रणाला, त्या त्या यंत्रणा त्या दृष्टीने निर्णय करतात.
तर एक असा प्रश्न आहे की भुजबळ साहेब परवा काल म्हणाले आणि प्रफुल्ल पटेल म्हणाले की शरद पवारांनी 2014ला NDA मध्ये येण्याचा प्रयत्न केलेला होता, काय नक्की तर ते आपण काय सांगाल?
विचारतो सर, एकच प्रश्न सर.
त्या मी त्याचा साक्षी नाही, त्यामुळं भुजबळ साहेब जे बोलले असतील त्यावेळेस त्या त्या त्यांना ते माहिती असेल म्हणून बोलले असतील.
त्यावरती
तिसऱ्या टप्प्यातील आज अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे.
सुप्रिया सुळे ह्या पवार घरच्या आहेत.
मात्र सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा महायुतीचा तेढा अजून सुटलेला नाही.
काही काळजी करू नका, अर्ध्या तासाची बैठक होईल आणि वेळा संपेल.
सुप्रिया सुळे हे पवार घराचे आहेत आणि सुनेत्रा पवार हे बाहेरचे आहेत, अशी शरद पवारनी टीका केलेली आहे. कसं बघताय?
नाही, ओरिजिनल आणि
पवार साहेबांना असं या वयात बोलणं योग्य नाही. ते सर्वांचे पालक म्हणून त्यांनी त्या घराला सांभाळलं आहे, परिवाराला सांभाळलं आहे. आणि परिवारात मतमतांतर झाले असतील तरी वरिष्ठ व्यक्तींनी, घरातल्या वरिष्ठ व्यक्तींनी अशा पद्धतीचं बोलू नये. शेवटी मी त्यांना सल्ला देणं इतका मी मोठा नाही आहे, पण जे काही संस्कार संस्कृती आहे Maharashtra ची आणि देशाची आहे किंवा पारिवारिक संस्कृती आपली आहे, त्या संस्कृतीमध्ये मोठ्या माणसाने घरातल्या कुठल्याही लहान माणसाबद्दल थोडं आदरानेच बोललं पाहिजे असं मला वाटतं.